नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवीचा इतिहास विषयातील जे चौथं प्रकरण आहे अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्यलढा या प्रकरणावर आधारित असणाऱ्या स्वाध्यायावर चर्चा करणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता आठवीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता आठवी असा मेसेज करा, मी इयत्ता आठवीच्या सर्व लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवेन. आपल्याला इथे पहिला प्रश्न काय दिलेला आहे बघा, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. आपल्याला इथे सुरुवातीला काही पर्याय दिलेले आहेत, त्याच पर्यायांमधून आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. तर पहिलं विधान आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अठराशे सत्तावन्नच्या लढ्याला टिंबटिंब हे नाव दिले. तर इथे योग्य पर्याय जो आहे तो आहे स्वातंत्र्य समर. म्हणून आपण विधान पुन्हा लिहायचं आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अठराशे सत्तावन्नच्या लढ्याला स्वातंत्र्य समर हे नाव दिले. त्यानंतर आता दुसरं विधान पाहूयात. इथे आपल्याला सांगितलेलं आहे, रामोशी बांधवांना संघटित करून टिंबटिंब यांनी इंग्रजांविरुद्ध बंड केले. तर इथे योग्य पर्याय आहे उमाजी नाईक. म्हणून हे विधान पुन्हा लिहूयात आपण, रामोशी बांधवांना संघटित करून उमाजी नाईक यांनी इंग्रजांविरुद्ध बंड केले. त्यानंतर आता तिसरं विधान पाहूयात. अठराशे सत्तावन्नच्या लढ्यानंतर भारताविषयी कारभार करण्यासाठी टिंबटिंब हे पद इंग्लंडच्या शासनात निर्माण करण्यात आले. तर ह्याचं उत्तर आहे भारत मंत्री. म्हणून आपण इथे लिहून घ्यायचं आहे, अठराशे सत्तावन्नच्या लढ्यानंतर भारताविषयी कारभार करण्यासाठी भारत मंत्री हे पद इंग्लंडच्या शासनात निर्माण करण्यात आले. आता आपण पुढील विधान पाहूयात. विधान चौथं आहे, भारतातील संस्थाने टिंबटिंब या गव्हर्नरने खालसा केली. तर इथे उत्तर आहे लॉर्ड डलहौसी. म्हणून हे विधान आपण पुन्हा लिहूयात, भारतातील संस्थाने लॉर्ड डलहौसी या गव्हर्नर जनरलने खालसा केली. आता आपण पुढे जाऊयात. प्रश्न दुसऱ्याला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इथे दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला काही विधानं दिलेली आहेत, ती सकारण स्पष्ट करायची आहेत. पहिलं विधान आहे, इंग्रजांविरुद्ध पाईकांनी सशस्त्र उठाव केला. तर उत्तर लिहिताना आपण पहिला मुद्दा लिहायचा, अठराशे तीन मध्ये इंग्रजांनी ओडिशा जिंकून घेतले.
इंग्रजांनी पाईकांच्या वंशपरंपरागत जमिनी काढून घेतल्या, त्यामुळे पाईक संतापले. तसेच इंग्रजांनी लावलेल्या करांमुळे मिठाच्या किमतीत वाढ होऊन सामान्य लोकांचे जीवन असह्य झाले. याचा परिणाम अठराशे सतरामध्ये इंग्रजांविरुद्ध पाईकांनी सशस्त्र उठाव केला. तर अशा पद्धतीने आपण हे विधान स्पष्ट केलेलं आहे. आता दुसऱ्या विधानाकडे जाऊयात. इथे आपल्याला सांगितलेलं आहे हिंदू व मुस्लिम सैनिकांमध्ये असंतोष निर्माण झाला. मग उत्तर लिहिताना इथे लिहूयात, ब्रिटिशांनी अठराशे छप्पन्न साली हिंदी सैनिकांना लांब पल्ल्याच्या एनफिल्ड बंदुका दिल्या. या बंदुकातील काडतुसांवरील आवरण दाताने तोडावे लागे. या आवरणाला गायीची व डुकराची चरबी लावलेली असते अशी बातमी चहूकडे पसरली. गाय ही हिंदूंना पवित्र तर डुक्कर मुस्लिमांना निषिद्ध असल्याने हिंदू व मुस्लिम सैनिकांच्या धार्मिक भावना दुखावल्या, त्यामुळे या सैनिकांत असंतोष निर्माण झाला. अशा पद्धतीने इथे दुसरं विधान आपण स्पष्ट केलेलं आहे. आता तिसरं विधान आहे, भारतीय सैनिकांचा इंग्रज सैन्यापुढे निभाव लागला नाही. इथे पहिला मुद्दा आपण लिहायचा आहे, भारतीय सैनिकांकडे शौर्य होते परंतु योग्य वेळी योग्य डावपेच त्यांना आखता आले नाहीत. दिल्ली जिंकल्यानंतर ती टिकवता आली नाही. तसेच उठावकऱ्यांजवळ पुरेशी शस्त्रास्त्रे नव्हती. इंग्रजांकडे मोठी आर्थिक ताकद, शिस्तबद्ध सैन्य, अद्ययावत शस्त्रास्त्रे व अनुभवी सेनानी होते. दळणवळणाचा ताबा त्यांच्याच हातात असल्यामुळे त्यांच्या हालचाली जलद होत. यामुळेच भारतीय सैनिकांचा त्यांच्यापुढे निभाव लागला नाही. आता पुढे जाऊयात. चौथं विधान आहे, स्वातंत्र्य लढ्यानंतर भारतीय लष्करी तुकड्यांची जातवार विभागणी करण्यात आली. तर इथे उत्तर लिहिताना आपण लिहूयात, अठराशे सत्तावन्नच्या लढ्यानंतर ब्रिटिशांनी लष्कराची पुनर्रचना केली. लष्करातील इंग्रजी सैन्याचे प्रमाण वाढवण्यात आले. भारतीय लष्करी तुकड्यांची जातवार विभागणी करण्यात आली. सर्व जातीचे सैनिक एकत्र आल्यास त्यांच्यात एकीची भावना निर्माण होऊन पुन्हा उठाव होण्याची भीती त्यांना वाटत होती. त्यामुळे त्यांनी लष्करी तुकड्यांची जातवार विभागणी करून पुन्हा उठाव होणार नाही याची काळजी घेतली. तर इथे आपण चौथं विधान स्पष्ट केलेलं आहे. आता पुढे जाऊयात. तर पाचवं विधान आहे, इंग्रजांनी भारतीय उद्योगधंद्यांवर जाचक कर बसवले. मग इथे उत्तर लिहिताना आपण लिहूयात, इंग्रजांनी आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी नवीन महसूल पद्धत अंमलात आणली. शेतकऱ्यांकडून जबरदस्तीने महसुलाची वसुली केली जायची. पर्यायाने शेती व्यवस्था कोलमडून पडली. इंग्लंडच्या बाजारपेठेतील माल भारतात खपवून आर्थिक लाभ घेण्याचे ब्रिटिशांचे धोरण होते.
त्यांनी भारतातील उद्योगधंद्यांवर जाचक कर बसवले. या सर्वांमुळे भारतात विकसित झालेला हस्तकला व कापड उद्योग दिवाळखोरीत निघाला. आता आपण पुढे जाऊयात. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यामागे कोणती सामाजिक कारणे होती? तर इथे उत्तर लिहायचं आहे आपण, सामाजिकदृष्ट्या विघातक अशी सतीची चाल, विधवा विवाहास बंदी अशा प्रथांना इंग्रजांनी कायद्याने बंदी घातली. आपल्या परंपरा, चालीरीती, रूढी यात इंग्रज शासन हस्तक्षेप करत आहे अशी भारतीय समाजाची धारणा झाली. परकीय सरकार आपली जीवनपद्धती मोडू पाहत आहे असा लोकांचा समज दृढ होऊ लागला. त्यामुळे भारतीय लोक असंतुष्ट बनले. तर अठराशे सत्तावन्नच्या लढ्यामागे ही सर्व सामाजिक कारणे होती. आता पुढे जाऊयात. दुसरा प्रश्न आहे, अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यात भारतीयांना अपयश का आले? तर इथे पहिला मुद्दा आपण लिहायचा आहे, अठराशे सत्तावन्नच्या उठावाची व्याप्ती उत्तर भारतापुरती मर्यादित राहिली. संपूर्ण भारतभर आणि एकाच वेळी उठाव झाला नाही. इंग्रजांप्रमाणे उठावाला एकसंध असे नेतृत्व मिळाले नाही. अनेक संस्थाने इंग्रजांशी एकनिष्ठ राहिल्याने उठावकऱ्यांची ताकद कमी पडली. शौर्य असूनही युद्धातील डावपेच आखण्यात उठावकरी कमी पडले. उठावकऱ्यांकडे पुरेशी शस्त्रास्त्रे नव्हती. इंग्रजांकडे असलेली आर्थिक ताकद, अद्ययावत शस्त्रे आणि अनुभवी सेनानी यांचा उठावकऱ्यांकडे अभाव होता. इंग्रजांची आरमारी ताकद भारतीय संस्थानिकांपेक्षा मोठी होती. तर या सर्व कारणांमुळे अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यात भारतीयांना अपयश आले. आता पुढे आपल्याला तिसरा प्रश्न असा दिला आहे की अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्याचे परिणाम लिहा. तर उत्तरामध्ये आपण लिहूयात, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या राज्यकारभाराविरुद्ध जनतेत असलेल्या असंतोषामुळे हा लढा लढला गेला याची जाणीव इंग्लंडच्या राणीला झाली. भारतातील इंग्रजी सत्ता कंपनीच्या हाती सुरक्षित नाही असे वाटल्यामुळे अठराशे अठ्ठावन्न साली ब्रिटिश पार्लमेंटने कायदा करून ईस्ट इंडिया कंपनीची राजवट बरखास्त केली. राणी व्हिक्टोरिया हिला एक जाहीरनामा काढून भारतीयांना अनेक आश्वासने द्यावी लागली. इंग्रजांनी भारताच्या लष्कराची पुनर्रचना करून अंतर्गत धोरणात धोरणात्मक बदल केले. तर हे सर्व परिणाम झाले अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्याचे. आता आपण पुढील प्रश्न पाहूयात. पुढील प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेलं आहे की अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यानंतर इंग्रजांनी कोणते धोरणात्मक बदल केले? तर इथे मुद्दा पहिला असा आहे की भारतीयांच्या सामाजिक व धार्मिक बाबतीत हस्तक्षेप न करण्याचे धोरण इंग्रजांनी स्वीकारले.
त्याचबरोबर भारतीय समाज सामाजिक दृष्टीने एकसंध होणार नाही अशी काळजी घ्यायला सुरुवात केली. भारतीयांमध्ये जात, धर्म, वंश, प्रदेश या कारणांवरून नेहमी संघर्ष निर्माण होतील, एकमेकांविषयी भारतीयांची मने कलुषित होतील हे धोरण राबवले जाऊ लागले. फोडा आणि राज्य करा हे इंग्रजी राज्याचे सूत्र राहिले. तर अशा पद्धतीने अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यानंतर इंग्रजांनी धोरणात्मक बदल केले. तर ह्याच प्रश्नासोबत प्रकरण चारचा जो स्वाध्याय आहे तो इथे कंप्लीट झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला समजला असेल तर या व्हिडिओला आठवणीने लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जर इयत्ता आठवीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता आठवी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.